नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात सुमन्स मॅजिक. आज मी तुम्हाला गव्हाच्या चिकापासून सालपापड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळेच गव्हाच्या चिकाच्या कुरडया बनवतात, पण गव्हाच्या चिकाच्या सालपापड्या कशा बनवायच्या आणि अगदी नवीन शिकणारे असतील ना तर ते सुद्धा अशा सालपापड्या बनवतील. ज्यांना कुरडई जमत नाही ना तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर बघा, आपल्याला सर्वात आधी इथे गव्हाचा चीक लागणार आहे. तर तो गव्हाचा चीक कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे आणि असे 2-3 प्रकारचे मी व्हिडिओ बनवलेले आहे. तर ते तुम्ही सुमन्स मॅजिकवर जाऊन बघू शकता किंवा व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे ना, तिथे जाऊनसुद्धा ते व्हिडिओ तुम्ही बघा. तर यामध्ये बघा, आपल्याला आधी मीठ टाकायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा इथे मी काळे तीळ घेतलेले आहे. तर तिळामुळे काय होतं की चव तर चांगली लागते, पण पांढरे पापड आहे ना त्यामध्ये जर काळे तीळ टाकले ना तर दिसायलाही खूप सुंदर दिसतात. तर अशा प्रकारे तुम्ही काळे तीळ नसेल तर तुम्ही पांढरे टाका किंवा अशा प्लेन केल्यानंतर मीठ घालून तरीही छान लागतात. ह्या तुम्ही भाजून खाऊ शकता, तळून खाऊ शकता, दोन्ही प्रकारे ह्या पापड्या तुम्ही खाऊ शकता. तर बघा, इथे पाणी उकळायला ठेवायचं कढईमध्ये आणि त्यावर एक चाळणी ठेवायची आणि त्यासाठी आपल्याला इथे डिश लागणार आहे. एकसारख्या जर डिश असल्या ना तर अतिउत्तम, कारण एकसारख्या डिश असल्या ना तर त्यांनी पापड्या एकसारख्या होतात आणि तुमच्याकडे ताटं प्लेटी असेल ना त्यावर तुम्ही एकसारख्यासुद्धा बनवू शकता. पण यामध्ये तुम्हाला इकडे तिकडे जाण्याची पण शक्यता खूप कमी आहे. तर इथे बघा, तर आधी मी बनवलं ना तर तेव्हा थोडं घट्ट पीठ होतं. तर घट्ट पीठ नाही करायचं, याच्यापेक्षाही थोडं आपल्याला पातळ लागणार आहे. त्यानंतर मी जे केलं आहे ना, थोडंसं अजून पाणी टाकलं होतं, हे थोडंसं घट्ट झालं होतं, म्हणून आधी ट्राय करून बघायची एक, तर तुमची पापडी चांगली निघाली नाही तर समजायचं हे पीठ घट्ट आहे. तर चीक घट्ट असेल ना तर त्याची पापडी निघत नाही चांगली, म्हणजे ती कच्ची राहते, वाफत नाही पटकन. आणि पातळ पीठ असेल ना तर फटाफट 30 सेकंदामध्येच वाफल्या जाते. तर बघा, इथे मी ही चीक टाकून डिश ठेवली आहे चाळणीवर, त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आणि फक्त 30 सेकंदच आपल्याला एक वाफ द्यायची आहे. तर बघा, 30 सेकंद पहिली माझी पापडी वाया गेली होती, तर ही माझी दुसरी डिश ठेवलेली आहे मी. आणि आता इथे आपण सगळ्या डिश अशाच तयार करून ठेवायच्या आणि लगेच एकामागे एक अशाच तयार करून ठेवल्या ना तर लगेच आपण ठेवायच्या आहे. आणि इकडे एका प्लेटमध्ये थंड पाणी ठेवायचं आहे आणि थंड प्लेट पाण्यामध्ये आपल्याला जी डिश आपण काढून घेतली आहे ना तर ती ठेवून घ्यायची आहे. तर बघा, ही प्लेट आपल्याला थंड पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ही पटकन थंड होते आणि पटकन निघते पण. आता इथे तुम्ही सुईनी किंवा सुरीनी कशाने अशी टोकदार जी वस्तू असते ना तिने काठ मोकळे करून घ्यायचे, पटकन निघते. तांदळाच्या ज्या तुम्ही सालपापड्या करतात ना त्याच्यापेक्षाही खूप सोपे आहे आणि अगदी खूप पातळ, अगदी तुमच्या ट्रान्सपरंट तुमचा वरतून तुम्ही हात दाखवला ना तरी हात दिसतो खाली, इतक्या पातळ कागदासारख्या पातळ ह्या सालपापड्या होतात. जर पीठ पातळ केलं तर, घट्ट पीठ केलं ना तर पातळ होणार नाही. तुम्ही इथे बघायच्या प्लेट मी एका टोपलीवर टाकल्या आहे, ते टोपलीचं खालचे भागसुद्धा तुम्हाला याच्यातून दिसत असेल. तर अशा प्रकारे आपण आता या सर्व पापड्या सालपापड्या हे ना वाफवून घेणार आहोत. तर एक वाटीमध्ये जवळजवळ माझ्या 50 पापड्या तयार झाल्या. वाटी छोटी होती. तर बऱ्याच लोकांना काय होतं की कुरडया करता येत नाही, तो चीक घाटता येत नाही ना, तर त्यांच्यासाठी जर कुरडया खायच्या असेल ना तर कुरडयांना असा उत्तम पर्याय म्हणून अशा तुम्ही सालपापड्या बनवू शकता. आणि याला उन्हाची वगैरे गरज नाही, तुम्ही पंख्याखाली 3 ते 4 तासातच वाळतात या. तर बघा इथे मी घरातच या सालपापड्या वाळत टाकलेल्या आहे पंख्याखाली. तर अशा पद्धतीने मी सर्व सालपापड्या ह्या बनवून घेतल्या आहे आणि तीळ टाकल्यामुळे किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता. तळल्यानंतर तर त्या अतिशय छान दिसतात. तुम्ही ह्या तळून खाऊ शकता, भाजून खाऊ शकता. ज्यांना तळलेल्या खायच्या नसेल ना तर त्यांच्यासाठी तुम्ही जसे उडदाचे पापड भाजतात ना तसे तुम्ही गॅसवर किंवा तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल ना तर त्याच्यात तर खूपच छान भाजल्या जातात. तर बघा आता ह्या मी पंख्याखाली सुकायला ठेवल्या आहे. 3 ते 4 तासातच पापड्या वाळून झालेल्या आहे. तर बघा आता ह्या मी 5 वाजता म्हणजे दुपारी 1 वाजता टाकल्या होत्या, तर 5 वाजता ह्या काढलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपल्या पापड्या सुकलेल्या आहे. आणि बघा किती पातळ, आतासुद्धा तुम्हाला वाळल्यानंतर सुद्धा एकदम पातळ आणि अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे. आणि ह्या जर भाजून जर खाल्या ना तर खूप छान लागतात. याची तुम्ही चटणीसुद्धा बनवू शकता, जर त्याच्यात लाल मिरची लसूण वगैरे टाकून असं जसं पापडाची चटणी करतो ना तशी तुम्ही त्याची चटणीसुद्धा बनवू शकता. तर आता इथे मी आज न तळता तुम्हाला भाजून दाखवणार आहे, कारण रोज रोज तळून खायचं म्हटलं की तेल खूप पोटात जातं ना, तर आता मग व्हिडिओ सारखे चालूच असतात, म्हणून आज मी तुम्हाला न तळता ओव्हनमध्ये कसे भाजायचे त्या दाखवणार आहे. तर 30 सेकंद लागतात एक पापड भाजायला आपल्याला. तर मी 1 मिनिट लावला होता आणि 30 सेकंदात आपला पहिला पापड हा भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा चौपट असा फुललेला आहे आणि तळल्यानंतर जास्त फुगतो, भाजल्यावर थोडा कमी फुगतो, पण भाजलेला खायला अतिउत्तम. अशा प्रकारचे पापड तुम्ही नक्की करून बघा. हे सालपापडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मी व्हिडिओ टाकलेले आहे ते तुम्ही सुमन्स मॅजिक या चॅनलवर जाऊन बघा. आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून कुठल्या गावातून बघतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.